नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण सुकटाची चटणी बनवणार आहोत. सुकटाची चटणी बनवण्यासाठी इथे मी सुकट घेतलेले आहेत. आता याला आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. याला लाल रंग येईल असं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता याला हलकासा लाल कलर आलेला आहे. आता हे भाजून तयार आहे. तर याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर सुकटाला फोडणी देण्यासाठी इथे मी 2 ते 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. त्या अगोदर आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदे छान तेलामध्ये परतवून घ्यायचे. कांदा तेलामध्ये मऊ होईल असा आपल्याला हा कांदा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे. हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतवून झाले की यामध्ये आपल्याला सुकट घालून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि व्यवस्थित याला तेलामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सुकट मी तेलामध्ये व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहेत आणि सगळ्यात शेवटी आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली सुकटाची चटणी तयार आहे. आता याला व्यवस्थित असं आपण सर्व करून घेऊया. तर तयार आहे इथे आपली सुकटाची चटणी. याला तुम्ही फुलक्याबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर नक्की ही रेसिपी घरी तुम्ही बनवून बघा. रेसिपी खूप सोपी आहे करायला. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.